SANGLI शहरातील संजयनगरमधील मंगळवार बाजार येथे असणारे बॅगचे दुकान फोडून चोरी करणाऱ्या दोघा चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. या दोघांकडून चोरी केलेल्या साहित्यासह साठ हजार दोनशे दहा रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. मनीष मुस्ताक भाटकर वयवर्ष एकोणीस राहणार अभिनंदन कॉलनी आणि शाहिद समीर मुल्ला वयवर्ष एकोणीस राहणार राजीवनगर SANGLI अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. संजयनगर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने शिंदेमळा परिसरात सदरची कारवाई केली. सदरची घटना ही रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी मोहम्मद अतहर रजा कय्यूम कादरी वय वर्ष सत्तावीस राहणार कुपवाड यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मोहम्मद कय्यूम हे आपल्या कुटुंबियांसह कुपवाडमध्ये राहतात. कय्यूम यांचे संजयनगरमधील मंगळवार बाजार येथील महापालिकेच्या गाळ्यात बॅगचे दुकान आहे. कय्यूम यांनी नेहमीप्रमाणे शनिवारी रात्री दुकान बंद करून ते घरी गेले होते. यावेळी रविवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी बंद दुकानावर पाळत ठेवून दुकानाच्या शटरचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. दुकानात ठेवलेल्या चाळीस बॅगा आणि जर्किंगची चैन असा एकूण पंचवीस हजार दोनशे दहा रुपयांचा मुद्देमाल लंपास करत पोबारा केला. रविवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास कय्यूम हे दुकान उघडण्यासाठी आले असता त्यांना सदर चोरीचा प्रकार निदर्शनास आला. त्यानंतर त्यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. घटनेचे गांभीर्य ओळखून गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या कर्मचाऱ्यांनी तातडीनं तपास सुरू केला. यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की दुकान फोडून चोरी करणारे संशयित दोघेजण हे शिंदेमळा परिसरात थांबलेले आहेत. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी सापळा रचून दोघांना ताब्यात घेत कसून चौकशी केली असता दोघांनी सदरच्या गुन्ह्याची कबुली दिली. यावेळी दोघांकडून दुकानातील चोरीचे साहित्य आणि मोटरसायकल असा एकूण साठ हजारांचा मुद्देमाल जप्त केला. Bureau report, S B N Marathi, Sangli.